नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. संगीत आणि गणित यांचा सहसंबंध लक्षात घेताना <clears throat> आपण तिन्हीतली साम्यस्थळं काय आहेत ती मागच्या भागामध्ये बघितली. तिन्ही म्हणजे शालेय पातळीवर ज्या गणिताच्या शाखा आहेत, शिकवल्या जातात, त्या अंकगणित, बीजगणित आणि भूमिती यातली साम्यस्थळं बघितली. आता त्याचा उपयोग संगीत शिकवताना कसा करता येईल ते आता ह्या भागापासून बघूया. या भागामध्ये अंक किंवा अंकगणित याचा कसा उपयोग होईल ते पाहायचं आहे. सुरुवातीला मुलांना संख्यारेषा काढायला सांगावी, नंबर लाईन. संख्यारेषा हल्ली प्रायमरी शाळेमध्ये सुद्धा मुलांना शिकवतात. त्याच्यावर 1 2 3 4 आकडे आणि सारेगम पधनी हे स्वर असे लिहायला सांगावेत. संख्यारेषेमध्ये डावीकडून उजवीकडे हे संख्या मोठ्या होत जातात, तसंच स्वरांचं आहे. आता हीच संख्यारेषा उभी जर केली तर त्याची शिडी होईल आणि मग 1 2 3 4 5 6 7 8 तसे सा रे ग म प ध नि सा हे स्वर त्याच्यावर दिसतील. म्हणजे स्वरांची उच्च नीचता, कोणता स्वर वर आहे, कोणता स्वर खाली आहे, कसे हळूहळू वर उंच उंच होत जातात स्वर हे कळेल मुलांना. आणि खालून वर जाताना म्हणजे सापासून नीपर्यंत जाताना शिडी चढणं आणि उलट्या क्रमाने येताना नीपासून खाली सापर्यंत येताना शिडी उतरणं अशी कल्पना करायला सांगता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आकडे आहेत आणि स्वर आहेत यांची सांगड घालायची. एकाआड एक आकडे आणि एकाआड एक स्वर असे म्हणायला सांगायचे. म्हणजे 1 3 2 4 तसं सा ग सा ग रे म ग प, म्हणजे हे एक एक स्वर गाळून हे असे म्हणायला सांगायचे. नंतर 2 2 3 3 4 4 असे स्वर एकदम म्हणायला सांगायचे. संख्येचा वर्ग करणं म्हणजे एक अंक आपण दोनदा घेतो, घन करणं म्हणजे तीनदा घेतो, गुणाकार त्यांचा करतो. तसं हे स्वरांमध्ये सा सा रे रे ग ग किंवा सा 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 रे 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 ग ग ग, त्याची काहीतरी वेगळी आकृतिबंध किंवा पॅटर्न्स करायला सांगावेत आकड्यांचे आधी आणि मग स्वरांचे. म्हणजे 1 2 3 4 1 2 3 असं असेल तर सा रे ग म सा रे ग असं अनेक प्रकारांनी हे पॅटर्न्स करता येतात. मग ह्याचा उपयोग त्यांना संगीतातले अलंकार करण्यासाठी होतो नंतर. त्यामुळे हे पण एक करून घेता येईल मुलांकडनं प्रॅक्टिस.
नंतर तालाचे बोल आणि ठेके हे शिकवताना बोलाच्या आधी आकडे शिकवावेत ठेक्यांचे. म्हणजे त्रितालाचे आता 16 मात्राचा त्रिताल आहे, धाधिन धिंधा धाधिन धिंधा धातीन तीन ता ता धिन धिंधा, तर ह्याच्याऐवजी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 असे आकडे सांगितले म्हणजे मग सम कुठे आहे ते कळतं. बऱ्याच संगीत वर्गांमध्ये अशा पद्धतीने शिकवतात सुद्धा, तर हे सोपं जातं. मग ह्याच्यातच लयकारी करणंही सोपं जातं, म्हणजे दुप्पट तिप्पट चौपट करणं हेही सोपं जातं आकड्यांमुळे. शिशुशाळेमध्ये जेव्हा मुलांना बालगीतं शिकवतात तेव्हा ती टाळ्या वाजवून म्हणायला सांगावी आणि मग त्याची सुद्धा दुप्पट तिप्पट, तिप्पट अवघड जाते पण दुप्पट आणि चौपट ही करायला सांगावी टाळ्या वाजवून. म्हणजे 1 2 3 4 ही एकपट झाली, 1 2 3 4 ही दुप्पट झाली, 1 2 3 4 ही चौपट झाली आणि तिप्पट हवी असेल तर 1 2 3 4 5 6 अशी तिप्पट. तर निदान दुप्पट आणि चौपट हे तरी टाळ्या वाजवून म्हणायला शिकवता येईल. मुलांनाही मजा वाटेल ना मग त्यात, मग तेही हळूहळू शिकतील. आणि ह्याचा उपयोग पुढे लयकारी करणं, ताना घेणं या अनेक गोष्टींमध्ये होऊ शकतो संगीतात. तर असं हे अंकगणिताचा उपयोग आहे. पुढच्या भागात आपण बीजगणितातल्या संकल्पनांचा किंवा त्यांच्यातल्या साम्यस्थळांचा उपयोग संगीत शिकताना कसा करता येईल ते बघायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.